नमस्कार, मी डॉक्टर अभिजित सोनावणे आणि या डॉक्टर
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा सोनवणे.
आम्ही भीक मागणाऱ्या लोकांमध्ये उठतो, बसतो, जेवतो, खातो, त्यांना वैद्यकीय सेवा देतो, त्यांच्यातले काय कलागुण आहेत हे कलागुण शोधण्याचा प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे आपण त्यांना व्यवसाय, छोटे मोठे व्यवसाय आपण टाकून देतो. आजपर्यंत अशा 300 लोकांना आपण या भिकेतून बाहेर काढलेलं आहे. यांची जी मुलं आहेत भीक मागणारी, ही कधी शाळेत जात नाहीत, ती पालकांना आपल्या भरपूर पैसा कमवून देतात आणि त्यामुळे पालक या मुलांना कधी शाळेत टाकत नाहीत आणि पुढे जाऊन ही मुलं गुन्हेगार होतात. रस्त्यावरती जे काही पडलेले लोक आहेत, आजी आजोबा जे लोक आहेत रस्त्यावर, फुटपाथवर, उकिरड्यावर जे काही पडलेले लोक आहेत, आपण जसं आंबा खातो आणि आंबा खाऊन झाल्यानंतर कोय फेकून देतो, तसं हे आजी आणि आजोबांच्या आयुष्यातला संपूर्ण रस काढून घेतल्यानंतर त्यांचेच मुलं, सुना, नातवंड ह्या कोयी म्हणून या लोकांना बाहेर फेकून देतात. अशा या कोयींना आम्ही उचलतो, स्वच्छ करतो आणि पुन्हा जमिनीत रुजवण्याचा प्रयत्न करतो आणि पुन्हा जमिनीत रुजवून खतपाणी घालून याला त्याच्यापासून पुन्हा एखादं हापूस आंब्याचं झाड तयार होतं आहे का हे बघण्याचा आम्ही प्रयत्न करतो. त्याचाच एक प्रयत्न म्हणून आम्ही थोडंसं एक वेगळा विचार करत आहोत. आम्हाला दोघांनाही नेहमी असं वाटायचं की भीक मागणाऱ्या लोकांसाठी एखादं स्वतंत्र रोजगार केंद्र असावं, परंतु आजपर्यंत गेल्या 10 वर्षात आम्हाला कोणी या रोजगार केंद्रासाठी जागा आम्हाला उपलब्ध होऊ शकली नाही, त्याची अनेक कारणं होती. परंतु दानिशभाई शहा नावाचे एक अत्यंत दानशूर व्यक्तिमत्व, त्यांनी बिबवेवाडीमध्ये आम्हाला एक 2500 स्क्वेअर फुटाचं एक ओपन प्लॉट दिलेला आहे आणि तिथं हॉल बांधण्यासाठी किंवा हॉल म्हणून तयार करण्यासाठी त्यांनी हर तऱ्हेने संपूर्णपणे मदत केलेली आहे. इथं आम्ही वेगवेगळ्या प्रकारे प्रकल्प राबवणार आहोत. त्यातला आमचा पहिला एक प्रकल्प असा आहे की बाहेर रस्त्यावर पडलेली फुलं भिक्षेकरी समाजाने आम्हाला विकत आणून द्यायची आणि जे अंध अपंग आजी आजोबा आहेत, जे हातापायाने थोडेफार धडधाकट आहेत, अशांना बसवायचं आणि त्या फुलांना तिथं सुकवून त्याची पावडर तयार करायची आणि ज्या कंपन्या कॉस्मेटिक्स तयार करतात अशा कंपन्यांना ती पावडर, ऑर्गॅनिक पावडर विकायची आणि त्यातून जो पैसा येईल आमच्याकडे त्यातून ह्या सगळ्या लोकांना पगार द्यायचा. तर हा एक आम्ही एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू करत आहोत उद्याच्या गुढीपाडव्यापासून. या प्रकल्पाला ज्या मशीन्स लागतात त्या मशीन्स आम्हाला सगळ्या सेंचुरी एन्का या कंपनीने दिलेल्या आहेत. आमचा या प्रकल्पाचा खर्च पर डे म्हणजे रोजचा 10,000 रुपयांपेक्षा सुद्धा जास्त आहे. आम्ही एक सामाजिक संस्था चालवतो, इतकं डोनेशन आम्हाला मिळत नाही खरं तर, परंतु विपुलभाई शहा नावाचे एक Big Bucks Financial Services Private Limited नावाची कंपनी आहे, त्यांनी संपूर्ण पहिल्या 3 महिन्यांचा हा सगळा खर्च त्यांनी स्वतःच्या डोक्यावर घेतलेला आहे. तर मी या तिघांचे म्हणजे मी खरं प्रणाम करतो,
आणि मनापासून आम्ही आभारी आहोत त्या तिघांचेही.
नतमस्तक आहोत, आभारी आहोत त्यांचे. आणि तुम्हा सर्वांना एक समाज म्हणून आम्ही अशी विनंती करतो की आयुष्यात कोणाला भीक नका देऊ, मात्र मदत मात्र नक्की करा एखाद्याला, कारण भीक आणि मदतमध्ये फरक आहे. ॲक्च्युली दोन्ही शब्द ऐकायला सारखे आहेत, परंतु भीक म्हणजे आपण एखादी गोष्ट काही कोणाला देतो त्यावेळी ती व्यक्ती जर परावलंबी होत असेल तर त्याला भीक म्हणायचं, परंतु एखादी गोष्ट आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी करू त्यावेळेला ती व्यक्ती स्वावलंबी होते, त्याला मदत म्हणायचं. तर भीक देणं बंद करावी आणि एखाद्या व्यक्तीला मदत करावी असं मला वाटतं.
किती भिक्षेकरी जोडले गेलेले आहेत
उद्या आमच्यासोबत आत्ता जवळपास 1100 भिक्षेकरी जोडले गेलेले आहेत आणि या प्रकल्पात, या रोजगार केंद्रामध्ये आम्ही 30 लोकांवरती फोकस करणार आहे, कारण पैसा ही अशी गोष्ट आहे की आम्हाला तो संसार चालवायचा आहे. पण समाजाने तुमच्या या तुमच्या माध्यमातून जर आम्हाला समाजातून काही मदत जर मिळाली तर 30चे 3000 3 लाख होतील. हा एक मॉडेल प्रोजेक्ट तयार होईल. आम्ही तो महाराष्ट्र शासनाकडे घेऊन जाऊ, भारत सरकारकडे घेऊन जाऊ आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रकल्प जर त्यांनी यशस्वीपणे जर सुरू केला तर अख्ख्या भारतात आपल्याला ह्या अशा लोकांनी टाकलेल्या कोयी कुठं बघायला मिळणार नाहीत आणि एकही भिक्षेकरी व्यक्ती कोणापुढे याचना, दया भावनावर जगताना दिसणार नाही. तर हे मॉडेल आम्हाला तयार करण्यासाठी तुम्ही मदत करा.
आणि आमचा जो मानस आहे की भिक्षेकरी ते कष्टकरी आणि कष्टकरी ते गावकरी, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही प्रयत्न करतोय की त्यांना स्वतःच्या पायावर उभं करून त्यांनी समाजात यावं आणि गावकरी व्हावं.
गुढीपाडवा.
ह्या आमच्या प्रकल्पाला समाजाने मदत करावी, समाजाने आशीर्वाद द्यावे आणि हा प्रकल्प जो काही आहे तो आमचा यशस्वी व्हावा ही सगळ्यांना मी विनंती करते.